नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्म मध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच शेत एक सात आठ दिवसापासून व्हिडिओ पण नव्हता लावला आणि आपलं थोडं शेतीचा पण उद्योग चालू होता, त्या संदर्भात आपण काय काम म्हणजे थोडं शांतच होतं. आता आज आपण एक गाय विक्री केलेली आहे. आता मध्ये एक आपण मागच्या महिन्यामध्ये एक रेणापूरचे पाटील आले होते आपल्याकडे गाय खरेदी करण्यासाठी. आता आपल्या अहिल्यानगरचेच पाटील आहे, लिंबोरे पाटील म्हणून, लिंबोर लिंबोरे गावचे गोटवी गोटवी तिथले पाटील आहेत.
निंबोरे निंबोरे पाटील.
ते पण आज आपल्याकडे शक्यतो आपल्या ज्या गाया आहेत सगळे पाटील लोकांचेच काम आहे या गाया सांभाळायचे. रेग्युलर माणूस कोणी कोणाचीच बसची बात नाही म्हणजे या गाया सांभाळायचं. तर त्यांनी आता एक थोडी क्रॉस मध्ये आहे साहिवाल मध्ये, घरी दूध खाण्यासाठी त्यांनी गाय खरेदी केलेली आहे, कारण की त्यांची खूप मोठी फॅमिली आहे. तर त्या संदर्भात त्यांनी गाय कसे काय का कशा माध्यमातून आणि कुठं पाहून खरेदी केली आणि कसा व्यवहार झाला ते तुम्हाला सविस्तर सांगते. बोला.
बोला आता.
हा, मी संजय निंबोरे पाटील, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मी व्हिडिओ पाहिले यांचे, काय तुमचं मस्के, ऋषी ऋषी मस्के यांचे व्हिडिओ पाहिले.
ऋषी मस्के,
मग अं, गोरख अं, पहिलवान गोरख बारगुजे, बाळासाहेब निंबोरे, पुढे उभं राहा. इकडे इकडे बाळासाहेब निंबोरे, हे असे हे ह्यांना अं, जा- अं, गुरांचं जनावरांचं बरंचसं माहिती असल्यामुळं जाणकार येतं, त्यामुळे त्यांना घेऊन आलो आणि मग ही गाय पसंत केली.
म्हणजे जाणकार आहेत गायींचे. आता आमच्याकडे इथं प्युअर मध्ये पण गाय होत्या, तुम्हाला सांगता सांगितलं प्युअर मध्ये काय असतं, प्युअर मध्ये थोडं तर गाईचं एक सात आठ दहा लिटरच्या आजूबाजू दूध निघतं.
हा,
थोडं हलकं जर्सी मध्ये क्रॉस घेतलं, फक्त ए टू मिल्क भेटत नाही. जे काय गोष्टी असतात त्या तुम्हाला सगळं सगळ्या सांगून दिल्यात आपण.
सगळं सांगितलं, सगळं सांगितलं.
तुम्हाला व्यवहार कसा वाटला आमचा आणि जे जे फोनवर सांगितलं किंवा इथं सांगितलं त्याच्यात काही बदल काही वाटला
नाही, काहीच नाही. थोडा आपला हजार दोन हजाराचा फरक झाला.
नाही? आता ते व्यवहारात ते पैशाचा देवाणघेवाणचा त्याच्यात होणारच, ते कोणी पण विकणारा वा वाजून विकणार, घेणारा घासून घेणार, त्याच्यामुळे त्याचा काय हा व्यवहाराचं फक्त गाय जी दाखवली त्यांना त्यांना बोलून चालून सांगून आपण जर्सी क्रॉस मध्ये आहे, थोडी जास्त दूध दुधाला ह्या गाय जास्त दुधाला राहतात म्हणजे त्यामुळे त्यांनी ती खरेदी केली.
हा, व्यवहारात होतो. हा, पण या- व्यवहार व्यवस्थित होतो. या- हा नाही, व्यवहाराच्या पद्धतीने व्यवहार झाला एकदम चांगला.
त्यांची एक पंधरा ते वीस माणसांची फॅमिली आहे, त्यामुळे त्यांनी ही गाय खरेदी केली. म्हणजे आता
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये दाखवली तीच गाय तुम्ही दिली.
हा हा जी दाखवली ती केवढ्याला खरेदी केली आणि कसा व्यवहार, पारदर्शक व्यवहार आहे का नाही ते पण सांगा.
गाई अं, एक दोनच शब्दात व्यवहार झाला. अं, साठ हजार रुपयाला गाईचा व्यवहार झाला आणि ते पोहोच करणार आहेत.
हा म्हणजे त्याच्यात फक्त आता कसं सडा पारंब्याच्या आत पहिला असल्यामुळे सडाचा काय विषय नाही, गाभण याच्यात पंधरा वीस दिवस मागं पुढे होऊ शकतं, ते असं बोलून.
हा, आज गा- पहिला रुची सड सड बी चांगली आहेत.
हा हा
सडाचा काय कशीच बोलीत आम्ही काही राहिलेलं नाही.
नाही सडाच्या पहिला रुगायचा काय विषयच नाही.
हा, पहिला रीच पहिला रुची आहे. त्यामुळे म्हणलं तुम्ही बोलीत राहू नका.
तर शेतकरी मित्रांनो पहा, अशाच प्रकारे आपल्याकडे अजून एक दहा बारा गाई शिल्लक आहेत विक्रीसाठी. सपोज कोणाला खरेदी करायची असेल तर अजून पण गाय आहेत, येऊन जा किंवा फार्मला स्वतः व्हिजिट करा किंवा घर बसल्या बसल्या ऑनलाईन पण तुम्ही खरेदी करू शकता. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.